येऊ थोड़, द्या थोड़, हे बर चुकीचं चाललेलं आहे तुम्ही जे दाखवत हो ते अशी काही परिस्थिती असेल तर ते समीर भाऊ तिकडे बसलेले आहेत मी इथे बसलेलो आम्ही आज तिकडे गेलो असो ना अहो त्या त्या महाराष्ट्र सदन घोटाळ्यातून जे आहेत आम्हाला क्लीनची आहे फक्त आमच्यातला एक जे सेक्रेटरी जे आहेत देशपांडे नावाचे त्यांची केस मागे राहिली होती या केस मध्ये त्यांच्याबद्दलची ती केस आहे आमच्याबद्दलची केस आम्ही इथे कशाला आलो असतो ताबडतो खेळ असतो ना तुमचं नाव त्या कोणाच्या तोंड बंद करू शकत नाही कुणाचं पुढे नाशिक आणि काही मतदारसंघांवरती आज नाशिक बाबा आता घोषणावर आहे आणि तुमच्या देखील नावाची गोष्ट आहे मला काही माहित नाही घोषणा झाल्यानंतर भेटू परत आपण तर पुण्यातील महाविकास आघाडीचे जे उमेदवार आठवी पास आहे जे उमेदवार आहे ते आठवी पास आहे ट्रोलिंग होते एकूणच राजकारणामध्ये अशा स्वरूपाचं शिक्षणावर मुद्दे चर्चेत येतो नाही ट्रोलिंग करण्याची काही गरज आहे ठीक एकदा तुम्ही बोलला तर ठीक आहे का परंतु राजकारणात मी आपण पाहिलेलं आहे की ज्यांचं शिक्षण अतिशय कमी आहे वसंतदादा पाटील काय तसं काय फार पण अनेक पोस्ट ग्रॅज्युएट लोकांपेक्षा जे आहे त्यांनी क्रांती घडून आणली या महाराष्ट्रामध्ये आज हे जे इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेजेस जे वाढलेले आहेत ना खाजगी संस्थांचे वगैरे नाही तर मला आठवतं हो इकडे खरे साऊथ साऊथ इंडियामध्ये दक्षिण भारतात जायचे लोक मणिपाल तिकडे डॉक्टर बनायला जायचे बेळगावला डॉक्टर बनायला जायचे आपले लोक आज ती परिस्थिती नाही आज सगळीकडून आपल्याकडे लोक येतात ही क्रांती जी आहे आणि काय म्हणतात तुमचं ते सहकार्याच्या बाबतीमध्ये सुद्धा असेल काम केलंच ना तर तो, तो प्रश्न नाही काम किती प्रेमानं मजबूतीनं मनुष्य करतो आहे का त्याच्यावर सगळं अवलंबून आहे बाकीच्या पोस्ट ग्रॅज्युएशन पण होतात डबल टेबल प्रॉब्लेम रिटर्न पण असतात आणि फेल होत असतात काय करायचं ठीक आहे धन्यवाद काल काल भाजपाची एक मीटिंग झाली होते या दोन्ही मंत्र्यांनी पुन्हा एकदा नाशिकच्या जागेवरती दावा केलेला आहे त्यामुळे नाशिक संदर्भातच माहितीचे काही जो पेच आहे तो कुठेतरी अडलेला आहे असं वाटतंय हे बघा मी तुम्हाला स्पष्ट सांगतो शिंदे गटाचे गोडसे साहेब ते प्रयत्न करतात आता ते सिटिंग एम पी आहेत प्रयत्न करणं चूक अजिबात चूक नाही भाजपचे जे आहेत शंभरावर नगरसेवक आहेत तीन आमदार आहेत प्रयत्न करणं अजिबात चूक नाही त्याच मला अजिबात दुःख सुद्धा नाही फक्त एवढं सांगतो ज्याला कोणाला तिकीट मिळेल त्याच काम आम्ही सगळे मिळून झटून करू खरं संपलं नावाची घोषणा झाली तर माहिती मी कधी उत्तर देत नाही ना झाली तर तुम्हाला बोलून <laughs> पर नाना पटोले पटवले यांचं माझ्यामध्ये काही नाही त्यांची शुभ संबंध आहे असं जिगा फक्त चंभर मला मला काय कल पण नाही मी आपला भाषेचे ला तुमच्याबरोबरच असतो जास्त त्याच्यामुळे तिकडे काय चाललं मला काय कळलं काय वंचितने काल उमेद वाटली पण रेग्युलर मीटिंग अंबा ना रेग्युलर व्हिजिट साठी जात नागरिक प्रेमा कुठे असं म्हणतात की भुजबळ साहेबांनी एवढा सोडून लोक सभा ठीक आहे पुढे इथेच आहे म्हणा कुठे गेलो तरी येवल्या आणि मी आमचं प्रेम एकमेकांना कधीच कमी होणार नाही आणि कामामध्ये सुद्धा कसूर होणार नाही कुठे असतो तरी दिल्लीतून प्रयत्न करा बाबा अरे तिकीट मिळू दे मग दिल्ली आ, आता जी जी का आता सध्या गल्लीतच आहे आपण गल्लीच्या गोष्टी बोलू मोदींचा एक दौरा पंचवीस कोटीचा होतो जनतेचे पैसे मला काय कल्पना आता ठीक आहे हे पा आता निवडणूक आलेल्या आहे कोण काय कोण काय आरोप करेल त्याला काहीही सांगता येत नाही बाकी राष्ट्रपती असतील प्रधानमंत्री असतील असे महत्त्वाचे व्यक्ती असतात काय त्यांच्या जाण्या येण्याचा विमानाचा वगैरे हा खर्च जो इतरांपेक्षा जास्त असतो त्यांचं प्रोटेक्शन वगैरे आता त्याच्यावर पण तुम्ही टीका करायला लागलं तर कसं होईल सायकल वंचित त्यांची उमेदवारांची यादी जाहीर के जा केली के आहे त्या जागा काँग्रेस किंवा आपल्या गटाचं नाव आता तिथे देखील त्यांनी काही ठिकाणी उमेदवार लोकशाही आहे का कोणी कुठे उभा राहू शकतो पक्ष सुद्धा उभा राहतो मालकाची काही कल्पना नाही साहेब राज्याची जमाने तुमचं नाव घेतलं जरांगी तुमचं नाव घेतलं म्हणजे भुजबळांचं नाव घेतलं की काय समोर म्हणजे मोठी मला काही कल्पना नाही आहे तो प्रश्न त्यांच्यासाठी आहे ना माझ्यासारखे नाही धन्यवाद